मानकापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत राहणारे फिर्यादी सानिया गोपाळ यादव, वय वर्ष 23, ही तेलंगखेडी मंदिरात गेली असता तिच्या गाडीला कट मारत आरोपी राजू यादव हा तिचा पाठलाग करून तिला जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा प्रकार आला आहे व त्याची तक्रार गिट्टी खदान पोलीस स्टेशनला देण्यात आली. बातमी मिळण्याच्या 2 तासाच्या आत आरोपीला अटक करण्यात आली आहे.
आपल्याकडे एक तक्रारदार काल आलेली होती, सानिया गोपाल यादव, वय 23 वर्ष, राहणार गोलवंशी फार्म हाऊस, मानकापूर हद्दीतली होती. ती तेलंगखेडी मंदिरात गेली असता तिचा पाठलाग करून तिच्या गाडीला डॅश देऊन तिला मारण्याचा प्रयत्न केलेला होता. यापूर्वी डिसेंबर 2023मध्ये या फिर्यादीने यातील आरोपी राजू उर्फ राघवेंद्र राधेश्याम यादव याच्या विरुद्ध MIDC police station येथे 376 गुन्हा दाखल केलेला होता. तो 10 जानेवारीला आत्ता बेलआउट झालेला आहे. तर तो तिचा पाठलाग करून तिला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. या कारणावरून आपण तात्काळ गुन्हा दाखल केलेला आहे काल आणि लगेच 2 तासाच्या आतमध्ये सदर आरोपीला अटक केलेला आहे आणि आज त्याला कोर्टात हजर केलं असता 17/2/24पर्यंत त्याचा PCR मिळालेला आहे आपल्याला. आपण पुढील तपास करत आहे. कारण की तिला जो गुन्हा दाखल केलेला आहे, जो पहिले 376 MIDCला, त्याच्याबद्दल त्याचा मनात राग धरून हेच कारण आहे त्याच्यामध्ये.
बॉस ने मीटिंग बुलाई.
बार बार उठो बैठो.
तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है. बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइनस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार. कॉल या विजिट करें www.pilesfistulacure.com.